नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. उकळत्या पाण्यामध्ये तुम्ही चवळीची शेंगांची भाजी कधी बनवली का? चला तर बनवूया उकळत्या पाण्यामध्ये चवळीच्या शेंगांची भाजी. चवळीच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो शेंगा घेतल्या, स्वच्छ बारीक कापून घ्यायच्या. ही चवळीच्या शेंगांची रस्सा भाजी खूप छान होते आणि लवकर बनवून तयार होते, खायला एकदम चविष्ट लागते. तर मी एका पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी घेतलं आणि थोडंसं तेल टाकून घेतलं. तर ह्या शेंगा काय करायच्या, या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि गॅसवरती ठेवायचं. गॅसवरती याला मस्त अशा शेंगा उकळून घ्यायच्या पाण्यामध्ये. चवळीच्या शेंगांसाठी लागणारं साहित्य कऱ्हाळ, बेसन पीठ थोडंसं 1 चम्मच, खोबरखीस, हळद, चवीपुरतं मीठ, काळा मसाला, लाल चटणी, जिरं आणि मोहरी. लसूण पाकळ्या घ्यायच्या बारीक वाटून. बघा शेंगाला मस्त अशी उकळी आली, किती छान उकळी आली आहे. आता ह्या शेंगा शिजल्या. शेंगा शिजल्यानंतर ह्या एका परातीमध्ये मी काढून घेणार आहे. खूप छान होती ही भाजी बनवून. मी सर्व शेंगा काढून घेतल्या आहेत एका परातीमध्ये. आता ह्या शेंगा मस्त अशा शिजल्या, बघा किती छान अशा शिजून झाल्या आहेत. कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलं, छोट्या पळीने. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडल्यानंतर लसूण टाकायचं. लसूण आणि जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लसूण चांगला लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा, लाल होईपर्यंत. नंतर याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मसाले 2 मिनटं असेच परतून घ्यायचे. मस्त तेलामध्ये हे मसाले व्यवस्थित भाजले पाहिजे. बेसन पीठ कच्चं होतं ना, तर बेसन पीठ पण व्यवस्थित भाजल्या गेलं पाहिजे तेलामध्ये. असं 2 मिनटं परतून घ्यायचं. 2 मिनटानंतर ह्या शेंगा टाकून घ्यायच्या. शेंगा 2 मिनटं परतून घ्यायच्या. 2 मिनटं याला मस्त असे मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. बघा किती छान कलर आलेला आहे शेंगांना. खूप छान लागतात ह्या शेंगा, रस्सेदार बनतात. 2 मिनटं याला असंच परतून घ्यायचं.
याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची शेंगांच्या भाजीला. 2-3 मिनिटातच शिजतात, जास्त आपण शिजून घेतल्या म्हणून जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजून तयार होते. तुम्हाला जर माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा किती छान उकळी आली आणि तरी बघा किती छान आली आहे. ही भाजी भातासोबत खूप छान लागते आणि पोळी भाजीसोबत पण खूप छान लागते, पोळीसोबत भातासोबत खूप छान लागते. बघा किती छान दिसत आहे ना, कटाच्या आमटीवानीच त्याला तरी आलेली आहे. बघा किती छान भाजी तयार झाली आहे. लाईक करा. धन्यवाद.